मोठी पंचतारांकित एम I D C तसेच आध्यात्मिक ओळख म्हणून अष्टविनायकातील गणपतीचे स्थान प्रसिद्ध आहे. पुण्यापासून रांजणगाव एक्कावन्न किलोमीटर आहे. पुणे औरंगाबाद महामार्गावर असल्याकारणाने येथे येण्यासाठी पुरेशा वाहनांची सोय आहे. यामध्ये पुण्यातील छत्रपती शिवाजीनगर येथून महाराष्ट्र शासनाच्या औरंगाबाद अहमदनगरकडे जाणाऱ्या एस टी बस येथे थांबा घेतात. तसेच पुणे महानगरपालिकेच्या पी एम टी बसेस वाघोली येथून उपलब्ध आहेत. वाघोली येथे पोहोचण्यासाठी पुण्यातील सर्व मुख्य ठिकाणापासून पी एम टी बस आहेत. रांजणगावमध्ये पोहोचल्यावर सर्वप्रथम लक्ष वेधून घेते ते पेशवाई पद्धतीचे भव्य महागणपती महाद्वार. दोन्ही बाजूला असलेली हत्तींची देखणी शिल्पे नजरेस भरतात.